अभिनेते nana patekar. नाना आपल्या अभिनयासह स्पष्ट वक्तेपणासाठी देखील नेहमीच लोकप्रिय राहिले. पण नानांच्या खाजगी आयुष्यातील माहिती फारच कमी जणांना माहिती आहे. तर नानांची मुलं सध्या काय करतात हे तुम्हाला माहिती आहे का? नानांना एकूण दोन मुलं. दोन मुलांपैकी एकाचा मृत्यू झाला. दुर्वासा आणि मल्हार अशी त्यांच्या दोन्ही मुलांची नावं. मोठ्या मुलाच्या निधनाविषयी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत नाना म्हणाले होते, मोठा मुलगा जन्मापासूनच आजारी होता. त्याला बरंच काही होत होतं. एका डोळ्याचीही समस्या होती, त्याला दिसत नव्हतं. मी त्याचा इतका तिरस्कार करू लागलो होतो की त्याला पाहता क्षणी मी हा विचार करायचो की लोक काय म्हणतील, नाना पाटेकरचा मुलगा असा कसा. पण त्याला काय वाटतं, कसं वाटतं याचा विचार मी केलाच नाही. माझ्या मुलाबद्दल लोक काय विचार करतील याचाच विचार मी फक्त केला. त्याचं नाव दुर्वासा होतं. त्यानं आमच्याबरोबर 2.5 वर्ष घालवलं आणि त्यानंतर त्याचं निधन झालं. पण काय करणार, आयुष्यात काही गोष्टी घडतात. दुर्वासाचं वयाच्या 2.5 वर्षातच निधन झालं होतं. तर nana patekar यांच्या दुसऱ्या मुलाचं नाव मल्हार पाटेकर असं आहे. nana patekar यांचा मुलगा असला तरीही मल्हार हा लाईमलाईटपासून नेहमीच दूर असतो, तर अत्यंत साधं आयुष्य जगतो. मल्हारच्या शिक्षणाविषयी सांगायचं झालं तर त्यानं मुंबईच्या सरस्वती मंदिर हायस्कूलमधून आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मल्हारनं वाणिज्य शाखेत पदवी देखील घेतली आहे. तर मल्हारला लहानपणापासूनच सिनेमामध्ये काम करायचं होतं, पण त्याचं अभिनेता होण्याचं स्वप्न मात्र कायम स्वप्नच राहिलं. दिग्दर्शक प्रकाश झा यांच्या सिनेमातून तो सिनेविश्वात पदार्पण करणार होता, पण nana patekar आणि प्रकाश झा यांच्यात काही वाद असल्यामुळं त्यांनी मल्हारला सिनेमात काम देण्यास नकार दिला. वडिलांनी प्रकाश झा यांच्या सिनेमात काम करण्यास नकार दिल्यानंतर मल्हारनं रामगोपाल वर्मा यांच्या the attack of 26/11 सिनेमात त्यानं सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं. तर मिळालेल्या माहितीनुसार मल्हार पाटेकर याचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस देखील आहे. मल्हारनं वडिलांच्याच नावानं हे प्रोडक्शन हाऊस सुरू केलंय. तर या प्रोडक्शन हाऊसचं नाव नानासाहेब प्रोडक्शन हाऊस असं आहे. मल्हारचं राहणीमान अत्यंत साधं असलं तरीही तो गुड लुकिंग आहे. तर सोशल मीडिया आणि लाईमलाईटपासून तो नेहमीच दूर देखील असतो. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.